कांदा निर्यात बंदीमुळे लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला फटका कांद्याचे बाजारभाव वाढल्यामुळे दिल्ली राज्यातील भाजपला सत्ता गमवावी लागल्याचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवून लोकसभा निवडणुकीत फटका बस बसू नये म्हणून कांदा निर्यात बंदी केल्याने शेतकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांच्या विरोधात मतदान केल्याने उत्तर महाराष्ट्रातील आठपैकी सहा जागेवर फटका बसल्याचं कांदाविषयक तज्ज्ञ कुमुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर यांनी सांगितलं आहे <us> जगामध्ये कांद्याच्या संदर्भामध्ये भारताचा मोठा असा हिस्सा राहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातसुद्धा मोठा असा हिस्सा त्या ठिकाणी असतो परंतु गेल्या पाच दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीने केंद्र शासनाने कांद्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळे चुकीचे निर्णय घेतले आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा जो काही बाजारभाव मिळणं अपेक्षित होतो त्या पद्धतीचे बाजारभाव शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळाले नाही मग निर्यातबंदीचा निर्णय असेल निर्यात मूल्य लावण्याचा विषय असेल टॅक्स लावण्याचा विषय असेल स्टॉक लिमिट असेल असे वेगवेगळे निर्णय त्या ठिकाणी केंद्र शासनाच्या वतीने घेण्यात आले आणि शेतकऱ्यांचे बाजारभाव त्या ठिकाणी वाढू दिले नाही याचा प्रचंड संताप आणि प्रचंड रोष शेतकऱ्यांच्या मनामध्ये होता आणि तो या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी व्यक्त केलेला आहे आपण जर उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर साधारणतः आठ जागापैकी सहा जागा भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी गमावाव्या लागल्यात अत्यंत दिग्गज लोक या ठिकाणी उमेदवारी करत होते केंद्रीय मंत्री आल्या भारतीताई पवार असतील भांबरेसाहेब असतील विखे असतील अशा अनेक मोठमोठ्या लोकांनासुद्धा त्या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागलं केवळ कांद्याच्या संदर्भामध्ये चुकीचे धोरण त्या ठिकाणी अवलंबल्यामुळं त्या ठिकाणी हा रोष शेतकऱ्यांनी व्यक्त केलेला आहे प नरेंद्र मोदीजी साहेबांची ज्यावेळेस पिंपळगावला सभा झाली त्यावेळेस एक छोटासा कार्यकर्ता शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये काहीतरी आपण बोला कांद्याच्या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट करा एवढीच मागणी त्या शेतकऱ्यांनी केल्यानंतर त्याला ज्या पद्धतीने महासभामंडपातून बाहेर काढलं तो संपूर्ण प्रकार शेतकऱ्यांनी बघितला तोसुद्धा रोष मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या मनात होता आणि म्हणून आमची विनंती की येणाऱ्या विधानसभेमध्ये पर्यंत तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय जर आजही केंद्र शासनाने जर घेतले तर कुठंतरी भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावं लागणार नाही परंतु अशाच पद्धतीने जर कार्यपद्धती राहिली तर येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा शेतकरी आपला रोष त्या ठिकाणी व्यक्त केल्याशिवाय राहणार नाही अशी शेतकऱ्यांची भूमिका बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी नाशिक